Rahaupdatenews.
Ranjangaon येथे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचाव्या जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. दोन हजार सहाशे सत्तावीस फाउंडेशन तसेच सुमित नवगिरे, ज्ञानेश्वर कांबळे आणि मनोज नवगिरे यांच्या प्रयत्नातून हा सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. कार्यक्रमात आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या हस्ते डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी संपूर्ण समाज आणि दोन हजार सहाशे सत्तावीस फाउंडेशनतर्फे आमदार मंगेशदादा यांचाही सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून सतीश पाटे, माजी पंचायत समिती सदस्य रांजणगाव, प्रभाकर जाधव, जिल्हा परिषद सदस्य चाळीसगाव, संजय कापसे, भाजपा सदस्य चाळीसगाव, राहुल गायकवाड, समाजसेवक रांजणगाव यांची उपस्थिती लाभली. तसेच सुभाष पगारे, लहुजी शक्ती सेना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष यांचं स्वागत करण्यात आलं. गावातील सर्व समाज बांधव आणि मातंग समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून जयंती उत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
ग्रामीण रुग्णालयाचं उपजिल्हा रुग्णालयात आपण त्याचं रूपांतर केलंय. जिल्ह्याच्या व्यवस्था आपण आता सगळ्या आणतोय. खरं तर या भागातले तांड्यावर जाणारे रस्ते अगोदर कितीतरी तुम्ही पाहिले असतील. कधी रस्त्यांची व्यवस्था एवढी चांगली असायची का? का आता गाव सुधारतंय, तालुका सुधारतोय की नाही? आता आता तो हा परिसर कदाचित अजून मुख्य प्रवाहात येणार आहे. आता रेल्वेचा आम्ही इकडनं सर्वे करतोय, रेल्वेचा सर्वे चालू झालाय, आता बोगद्याचं कामही पुढे चालू होईल. या परिसराला अजून त्या निमित्तानं रोजगार निर्मिती करता येईल का, या त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न असणार आहे. या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्व समाज बांधवांचा आभार व्यक्त करतो. अण्णाभाऊ साठेंना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो. या महापुरुषांनी खऱ्या अर्थाने आपल्या समोर एक विचारांचा आदर्श असा पायंडा घालला. या लोकांनी आज लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी ही सगळी लोक त्या काळापासून आपण पाहतोय. आजही समाजातलं सगळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला आरक्षण दिलं, परंतु त्या आरक्षणासोबत आपल्याला काही अधिकार दिलेत, काही कर्तव्य दिले, त्या सगळ्यांची जाणीव ठेवून काम करूया. पुन्हा माझ्या सगळ्या युवा सहकाऱ्यांचं, सगळ्या माझ्या मित्रांचं मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर तुम्ही मला जो हार दिला मला माहिती नाही. खरं तर तुम्ही पैशाने कोण किती श्रीमंत आहे हे हा काळवेळ किंवा ती पैसेवाली माणसं वेगळी असतील, परंतु ही मनानं श्रीमंत माणसं मला इथं पाहायला भेटली. अगदी आपल्या पद्धतीने का असेना स्टेज मंडप इथं सगळं आपण केलं, म्हणजे आपण ज्याला म्हणतो की स्वाभिमानी विचाराची ही सगळी तरुण मंडळी, यांना निश्चित एकच सांगेल की मीही आपल्या अडीअडचणीच्या काळात सोबत आहे. मला कधीही आवाज द्या आणि माझ्याकडे येण्यासाठी जाण्यासाठी कधी तुम्हाला सांगतो कोणी आलं असेल, इथं आमचे सगळे सगळे लोकच, बबलू प्रदीप दादा आहे, इथं सगळेच आहेत, राहुल दादा आहे, आमचे सगळे प्रमुख सगळे इथली हे आहे. आणि कापसेजी, तुमचे काही बाकीचे मित्र इथं नाही आहेत, तुम्ही जसं म्हटलं की भूषण दादा असेल, सगळेच जण काही अपरिहार्य कारण असतील, मला काही त्यात आता मी त्यावर बोलत नाही, पण निश्चित तुम्हाला सांगेल की या समाज बांधवांच्या अडीअडचणीसाठी कधीही या, मी आपल्याला मदत करायला तयार आहे, हा आपल्या सगळ्यांना विश्वास देतो. आज या कार्यक्रमाला मला बोलवलं, माझा मान सन्मान केला. खरं तर हा मान सन्मान म्हणजे हे तुमचंच मोठेपण आहे की इतकं उशिरापर्यंत आजकाल तुम्ही पाहिलं कोणी कोणासाठी थांबायला तयार नाही, पण ग्रामीण भागातली ही माणसं ही बाणेदार असतात. जशी कंसामध्ये दाणे असतात तशी दाणेदार मान-, दाणेदार कंस जशी असतात तशी ग्रामीण भागातली माणसं ही प्रामाणिक असतात की आमचा आमदार येतोय म्हणून एवढ्या वेळापर्यंत थांबलीत. मी तुम्हाला या निमित्तानं पुन्हा सांगतो, मी आपल्या सगळ्यांसोबत आहे हा विश्वास देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा जोरदार घोषणा देऊया. विश्वरत्न doctor.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.